विज्ञान दिनाचं औचित्य साधून व्हाईट आर्मीच्या वतीनं कोल्हापुरातील देशमुख हायस्कूलमध्ये आपत्ती व्यवस्थापनाची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. मानवनिर्मित आणि निसर्गनिर्मित आपत्तीला कसं सामोरं जायचं हे या प्रात्यक्षिकांद्वारे दाखवण्यात आलं.
कोल्हापुरातील देशमुख हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये विज्ञान दिन साजरा झाला. व्हाईट आर्मीचे अशोक रोकडे यांच्या हस्ते डॉक्टर सी व्ही रामन यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. विज्ञान दिनाचं औचित्य साधून या शाळेत व्हाईट आर्मीच्या वतीनं आपत्ती व्यवस्थापनासंदर्भात प्रात्यक्षिकं सादर केली. मानवनिर्मित आणि निसर्गनिर्मित आपत्तीला कसं सामोरं जायचं हे प्रात्यक्षिकातून दाखवून दिलं. नदीवरील झुलता पूल, इमर्जन्सी स्ट्रेचर आणि आग विझवण्यासाठी अग्निशमन सिलेंडरचा वापर, पुरापासून वाचवण्यासाठी लाईफ जॅकेटचं महत्त्व, कमांडो ब्रिजचा वापर कसा करावा याची प्रात्यक्षिकं विद्यार्थ्यांकडून करून घेतली. आपत्तीची प्रात्यक्षिकं दाखवून त्यातून कसं बाहेर पडायचं याचे धडे विनायक भाट, प्रशांत शेंडे, श्रीधर मर्दाने यांनी दिले. यावेळी मुख्याध्यापक B U Jadhav, R R Patil, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.